वाहनांना नवीन NumberPlate लावण्यासाठी Nagpur शहरात एकूण एकशे चौदा केंद्र सुरू. वाहनधारकांनी गोंधळून न जाता संकेतस्थळावर करावी नोंदणी. शहरातील सुमारे चाळीस टक्के जुन्या वाहनांची HSRP नोंदणी प्रक्रिया पूर्ण. वाहनाला उच्च सुरक्षा नोंदणी प्लेट अर्थात HSRP लावण्यासाठी Nagpur महानगरात तब्बल एकशे चौदा केंद्र सुरू असून आजवर चाळीस टक्के नोंदणी प्रक्रिया पूर्ण झाली आहे. सर्वोच्च न्यायालयानं वेळोवेळी दिलेल्या निर्देशानुसार व केंद्रीय मोटर वाहन नियम एकोणीसशे एकोणनव्वदच्या नियम पन्नास अन्वये तसेच दिनांक एक एप्रिल दोन हजार एकोणीस पूर्वी नोंदणी झालेल्या वाहनांना हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट बसवण्याची प्रक्रिया संपूर्ण महाराष्ट्रात डिसेंबर दोन हजार चोवीस पासून सुरू करण्यात आली. राष्ट्रीय सुरक्षा, वाहन चोरी, रस्त्यावरून धावणाऱ्या वाहनांची ओळख पटवण्यासाठी तसेच वाहनासंबंधित गुन्ह्यांवर नियंत्रण आणण्यासाठी NumberPlate बसवणं गरजेचं आहे. Nagpur शहरामध्ये या NumberPlate बसवण्यासाठी शासनाद्वारे रोजमर्टा सेफ्टी सिस्टम्स लिमिटेड या कंपनीला प्राधिकृत करण्यात आलं. Nagpur शहरात दिनांक एक एप्रिल दोन हजार एकोणीस पूर्वीची नोंदणी वैध असणारी एकूण आठ लाख बहात्तर हजार चारशे त्र्याहत्तर वाहनं असून यापैकी तीन लाख चाळीस हजार चारशे नव्याण्णव म्हणजे सुमारे चाळीस टक्के वाहनांची HSRP बसवण्यासाठी संबंधित कंपनीकडे नोंदणी प्रक्रिया पूर्ण झाली आहे. तसेच सुमारे सत्तावीस टक्के वाहनांना प्रत्यक्ष HSRP NumberPlate बसवण्यात आले. सुमारे साठ टक्के वाहनधारकांनी अद्याप HSRP बुकिंग प्रक्रिया केलेली नसल्यानं संपूर्ण वाहनांना NumberPlate लावण्यासाठी आणखी काही कालावधी लागण्याची शक्यता आहे. वाहनधारकांना ऑनलाईन अपॉइंटमेंट घेण्यात अथवा प्रत्यक्ष केंद्रावर NumberPlate बसवताना येणाऱ्या अडचणींबाबत कंपनीला कळवण्यात आलं असून या अनुषंगाने आवश्यकतेनुसार केंद्रांची संख्या वाढवण्याची सूचना करण्यात आली.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए सतहत्तर वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह दस बजे से रात नौ बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के pass, temple बाजार road, Sitabardi, Nagpur. Eight six zero five two four five zero eight zero nine double one two zero seven nine triple zero.